जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून आज मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील, प्रसिद्ध मराठ्यांचे सरसेनापती, the great Maratha Mahadji Shinde यांच्या परिवारातील शितोळे घराण्याचा इतिहास, यांच्या परिवारातील म्हणजे यांच्या नातेसंबंधातील शितोळे घराण्याचा इतिहास पुढच्या भागामध्ये मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. अर्थात शितोळे घराण्याच्या तीन शाखा झाल्या, एक नरसिंहराव शितोळे, दुसरे नाईक शितोळे आणि तिसरे सातभाई शितोळे, अशा तीन शाखा झाल्या. आणि हे कार्य करत असताना, हे काम करत असताना, आपल्या पुढे माहितीचं प्रसारण करत असताना त्या सातभाई घराण्यातील दोन व्यक्तींचं मोठं सहकार्य मला लाभलं, त्याबद्दल त्यांचा अगोदर उल्लेख करतो. सातभाई शितोळे परिवाराकडे दौंड तालुका आजचा म्हणजे याला भीमथडी परगणा म्हणतात, त्यामध्ये कोलवडी, पाटस, कुरकुंभ, रोटी, कुशेगाव, पडवी, राजेगाव, रावणगाव खडकी, बोपोडी, दहिटणे अशा प्रकारची गावं त्यांच्या या सातभाई शितोळे घराण्याकडे आलेली होती आणि <clears throat> ते तिथले वतनदार झाले. तेव्हा या वतनाचे मानकरी असलेले आणि पुढे स्थलांतरित झालेले दोघे बंधू ॲडव्होकेट शितोळे साहेब म्हणजे प्रकाशराव बहिर्जी शितोळे साहेब, जे पुण्यातील प्रसिद्ध वकील आहेत, त्यांचं मूळ गाव कुशेगाव याच वतनापैकी आणि पुढे ते रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे त्यांच्या आजोबा स्थायिक झाले वतनावरती. दुसरे म्हणजे धनंजय धर्माजी शितोळे यांच्याही मागच्या पिढ्या नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे स्थायिक झाले. आणि या दोन व्यक्तींच्या मनात आलं की शितोळे घराण्याचा इतिहास पुढे आला पाहिजे. बहुतेक मराठा घराण्याचा इतिहास मी मांडत असताना शितोळे घराण्याविषयी मला फारशी माहिती नव्हती. शिंदे घराण्याचे अनेक व्हिडिओ, अनेक प्रकारची माहिती, अनेक वीरांची माहिती मी सादर केलेली आहे. आणि प्रसिद्ध मराठा वीर ज्यांनी पानिपतचं अपयश धुवून काढलं ते the great Maratha अशी पदवी इंग्रजांनी ज्यांना दिली ते महादजी शिंदे हे पानिपतामध्ये जखमी झाले. 15-16 वीर शिंदे घराण्याचे पानिपतामध्ये पडले, परंतु महादजी शिंदे जखमी होऊन परत आले आणि पुन्हा नव्याने उभारी त्यांनी दिली आणि ग्वाल्हेरचं संस्थान नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर मराठ्यांचं राज्य पुढे नेण्याचं कार्य या महावीरांनी केलं आणि त्यांच्याच संबंधित असलेलं हे शितोळे घराणं. सरदार लाडोजीराव सिद्धोजीराव शितोळे नरसिंह शाखेचे हे सिद्धोजीराव शितोळे आणि महादजी शिंदे हे दोघेजण बरोबर मोहिमेवर असायचे. दोघांचं नातं मित्रत्वाचं होतं आणि उत्तरेकडे ज्या ज्या मोहिमा राबवल्या त्यात महादजी शिंद्यांच्या बरोबर सिद्धोजीराव शितोळे होते आणि अशा प्रकारे तिकडे पराक्रम केल्यामुळे सिद्धोजीराव शितोळ्यांना 4 लाखाची जहागीर तिकडे मिळालेली होती उत्तर हिंदुस्थानामध्ये. हे बरोबर मोहिमेत राहून ज्यांनी पराक्रम केला आणि पुढे 1776मध्ये पुणे येथे सिद्धोजीराव शितोळे आले आणि जास्त करून त्यांचं उत्तरेकडेच वास्तव्य राहिलं. परंतु ते जेव्हा मोहीम आटपायचे, मोहीम संपायची तेव्हा पुण्यामध्ये यायचे आणि पुण्यात आल्यानंतर काही काळ त्यांचं पुण्यातील कसबा पेठ येथे असलेल्या त्यांच्या वाड्यामध्ये वास्तव्य असायचं. परत मोहिमा सुरू झाल्या की महादजी शिंदे असो नाही तर नसो, त्यांच्यावर कामगिरी सोपवलेली ते उत्तम प्रकारे पार पाडायचे आणि पुन्हा उत्तरेत जायचे. आणि असा संपूर्ण उत्तर हिंदुस्थान महादजी बाबाच्या नेतृत्वाखाली या शितोळे घराण्याने काबीज केलेला होता. पुढे ते यांचं नात्यात रूपांतर झालं ते असं की सिद्धोजीराव शितोळे यांचे चिरंजीव लाडाजीराव शितोळे सरकार यांचा विवाह सरसेनापती महादजी शिंदे यांच्या कन्या बाळाबाई साहेब यांचा विवाह पुण्यात झाला आणि या प्रसंगी पेशव्यासहित सगळे दरबारचे मानकरी आणि प्रजा या लग्न कार्यामध्ये उपस्थित होती. तेव्हा याच्यामध्ये कन्यादान म्हणून शिंदे घराण्याने उज्जैन व ग्वाल्हेरची काही गावं आपल्या लेकीला दिली आणि उत्तरेकडच्या मोहिमेत असताना 1783मध्ये सिद्धोजीराव लढाईत धारातीर्थी पडले. सिद्धोजीराव शितोळे धारातीर्थी पडल्यानंतर त्यांचे चिरंजीव लाडोजीराव शितोळे देशमुख म्हणजे महादजी महाराज शिंदे यांचे जावई हे सर्व वतनाचे आणि देशमुखीचे अधिकार त्यांच्याकडे आले. उत्तरेकडे असलेली 4 लाखाची जागीर त्यांना मिळाली. महादजी बाबांचा दबदबा मोठा होता.
उत्तरेकडे जाट, रोहिले, अफगाण यांचा पराभव करून त्यांनी दिल्लीवर ताबा मिळवलेला होता आणि अनेक वर्ष दिल्लीचं रक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी आणि त्यांचे जावई लाडोजीराव शितोळे यांनी आपल्या खांद्यावर, शिरावर घेतले होते. वेळोवेळी जे लोक तिकडचे उत्तरेकडचे जाट, रोहिले, अफगाण आणि इतर त्यांच्याच दरबारातले काही अधिकारी बादशहाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम महाजी बाबा शितोळे आणि महाजी बाबा शिंदे आणि लाडोजीराव शितोळे म्हणजे सासरे आणि जावई यांनी अनेक वेळा केलेला आहे आणि एवढा दबदबा निर्माण केला की पुढे बादशहाचं निष्कंटक राज्य मराठ्याच्या साह्यानं दिल्लीवरती अनेक वर्ष चालू राहिले. म्हणजे त्याचं पालकत्व महाजी बाबा शिंदे यांनी पत्करलेलं होतं आणि त्यांच्या अधिकाराखाली सरदार शितोळे मंडळी हे काम करत होते. इसवी सन 1790मध्ये जयपूर, जोधपूर काबीज करून माळवा, राजस्थान, दिल्ली हे प्रदेशही महाजीबाबांनी आपल्या ताब्यात घेतले. जाट, रजपूत यांच्याकडून दिल्लीचं संरक्षण व्हावं, म्हणजे यांच्याकडून त्रास न होता दिल्लीचं संरक्षण करायचं म्हणून या सगळ्यांना धडा महाजीबाबांनी शिकवला आणि त्यांच्याबरोबर नेहमीच लाडोजीराव शितोळे त्यांचे जावई असायचे. इसवी सन 1783मध्ये बादशहाच्या वजिरानं बंड केलं आणि ही बातमी लाडोजीरावाला समजतात त्यांनी महाजीबाबांना कळवलं. महाजीबाबांना फौज फाटा पाठवला. लाडोजीरावाची फौज आणि महाजीबाबाची आलेली फौजेनं त्यांनी त्यांच्या वजिराला धडा शिकवला आणि ते बंड मोडून काढलं. त्यांना 1785मध्ये लाडोजीराव शितोळ्यांना या कामी बादशहानं जाफराबाद, बेरार व बालेघाट या भागातील कित्येक गावं इनाम दिले. पुढे बादशहाच्याच दरबारातील गुलाम कादिर व इस्माईल बेग यांनी बादशहाच्या विरुद्ध कट केला आणि तो कट लाडोजीराव सिद्धोजीराव शितोळे देशमुख, सरदार शितोळे देशमुख यांनी मोडून काढला. त्यामुळे बादशहानं खुश होऊन त्यांना हरियाणामधील सोनपत व बागपत या भागातील 106 गावे इनाम दिली. म्हणजे एवढा मोठा प्रचंड दैदिप्यमान इतिहास शितोळे घराण्याचा असून सुद्धा फारसा आजपर्यंत लोकांच्या पुढे आलेला नाही. मला एक आश्चर्य वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर मावळ पट्ट्यातील इतिहास, त्याची कागदपत्र मिळाली, इतिहासकारांनी इतिहास समाजापुढं आणला, परंतु पुणे जिल्ह्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये अनेक चांगली मोठी क्षत्रिय घराणी होऊन गेली. ढमढेरे घराणं, बाबाजी ढमढेऱ्याचं घराणं, नेताजी पालकर, नेताजी पालकर महाराजांचे सरसेनापती असल्यामुळे त्यांचा इतिहास उजेडात आला. परंतु गायकवाड, फडतरे, चव्हाण अशी नामांकित घराणी पूर्वपट्ट्यामध्ये होती, पण त्यांचा इतिहास अद्यापही समोर आलेला नाही. आणि अशा प्रकारे तो इतिहास थोडाफार पुढे यावा, त्यापैकी शितोळे घराणं आहे. शितोळे घराणं तर पुण्यामध्ये 1200 वर्षापासून होतं. त्यांचा थोडाफार इतिहास पुण्यापुरता मर्यादित राहिला, परंतु तो प्रसारित झाला नाही. म्हणून मला ज्या दोन व्यक्तींनी सहकार्य केलं ते ॲडव्होकेट प्रकाशराव बहिर्जी शितोळे आणि धनंजय धर्माजी शितोळे हे दोन्ही त्या शितोळे घराण्याचे वारसदार आहेत. त्यांची इच्छा होती की सर तुम्ही आमचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडे जी ऐतिहासिक माहिती होती ती मी आपल्यापुढे सादर करीतच असतो, परंतु त्यांच्याकडून काही माहिती मिळाल्यामुळे या कामाला गती आली. इसवी सन 1793मध्ये पुणे येथे लाडोजीरावांचा स्वर्गवास झाला आणि पुणे येथे मुळा मुठा नदी संगमावर, हे सगळ्यांना माहिती आहे, आज तिथं RTO office आहे, त्या पुलाजवळ त्यांची समाधी बांधलेली आहे, संगम पुलाजवळ. अर्थात ही समाधी दुर्लक्षितच आहे, कारण पुणेकरांना जर शितोळे घराण्याचा इतिहासच माहीत नसेल तर ही समाधी कोणाची कशी माहीत होणार. आणि लाडोजी रावांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी बाळाबाई साहेब महाजी महाराज शिंदे यांच्या कन्या, त्यांना दोन पुत्र होते, एक सिद्धोजीराव दुसरे आणि लक्ष्मणराव, आणि एक कन्या चिमणाबाई यांचा विवाह पुढे सेनापती रावसाहेब दाभाडे तळेगाव दाभाडे यांच्याबरोबर झाला. अशा प्रकारे एक दैदिप्यमान घराणं, आणि जसे महाजी शिंदे पराक्रमी होते तसेच त्यांचे व्याही सिद्धोजीराव हेही पराक्रमी निघाले आणि त्यापुढे जाऊन नातेसंबंधात हे घराणं बांधलं गेलं आणि सिद्धोजीरावचे चिरंजीव लाडोजीराव हे महाजी बाबा शिंद्यांचे सरसेनापतीचे जावई झाले आणि आपल्या सासऱ्याच्या बरोबर खांद्याला खांदा लावून किंवा त्यांच्या अधिकाराखाली काम करून त्यांनी मोठा पराक्रम केला. असा दैदिप्यमान इतिहास या शितोळे घराण्याचा आहे, याचा मलाही अभिमान वाटतो. या घराण्यातील सर्व वीरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.